एकदा श्रेष्ठ कोण यावरून लक्ष्मी आणि शनी यांच्यात कडाक्याचे भांडण लागले. अर्धे देव लक्ष्मीचे बाजूचे तर अर्धे शनीचे बाजूचे. त्यामुळे देवाने श्रीवत्स नावाच्या अतिशय न्यायप्रिय आणि सात्विक माणसाने श्रेष्ठ कोण, लक्ष्मी की शनी याचा निवाडा करावा असे ठरवले. त्याप्रमाणे देवाने या झगड्याचा निकाल लावण्यासाठी लक्ष्मी आणि शनी एकदमच तुझ्याकडे येतील असे ब्राह्मणाला सांगितले. ब्राह्मण बुचकळ्यात पडला. लक्ष्मीला श्रेष्ठ म्हणावे तर शनीची वक्री दृष्टी होणार, शनीला श्रेष्ठ म्हणावे तर लक्ष्मी कोपणार. पण सत्य सांगितलेच पाहिजे. पण ते तोंडाने न बोलता कृतीने सुचवावे असे त्याने ठरवले. लक्ष्मी आणि शनी आल्यावर श्रीवत्साने लक्ष्मीला सोन्याचा पाट आणि शनीला चांदीचा पाट बसायला दिला. हे पाहून शनी संतापला आणि म्हणाला, ब्राह्मणा, आजपासून तीन वर्ष माझी तुझ्यावर वक्रदृष्टी राहील. तिच्यातून तू कसा वर येतोस ते बघू. लक्ष्मी म्हणाली, श्रीवत्सा, घाबरू नकोस, मी तुला सहाय्य करीन. शनीची वक्रदृष्टी काय संकट आणील याचा नेम नाही. तेव्हा आपले घरदार संपत्ती यांचा नाश होऊ नये म्हणून त्याने घर सोडून जायचा पे बेत केला. बायकोचा निरोप घ्यायला गेला तेव्हा चिंतामणी त्याची बायको म्हणाली, मी नाही एकटी घरी राहणार, जिथं पती तिथं सती, मी तुमच्याबरोबर येणार. श्रीवत्साने तिला बरोबर न्यायचे ठरवले. घर सोडताना लक्ष्मीची प्रार्थना करून तो म्हणाला, लक्ष्मी माते, शनीनं माझ्यावर वक्रदृष्टी केली आहे हे तू जाणतेस. मी घर सोडून जातो आहे, तर तीन वर्ष हे घर, हे माझं घर आणि माझी संपत्ती यांचे तू रक्षण कर. लक्ष्मी प्रगट झाली आणि म्हणाली, श्रीवत्सा, चिंता करू नकोस, तुला आणि चिंतामणीला मी सहाय्य करीन. श्रीवत्सा आणि चिंतामणी यांनी बांधाबांध केली. सामानाची वळकटी डोकीवर ठेवून श्रीवत्स चालू लागला. बरेच चालल्यावर एक नदी लागली. तिच्या काठावर एक नाव होती. आत नावाडी होता. नदी ओलांडून पलीकडे जायचे असल्याने श्रीवत्साने नावाड्याला आम्हाला पलीकडे नेतोस का असे विचारले. नावाडी म्हणाला, एक एकट्याला नेईल, पहिल्यांदा वळकटी द्या. श्रीवत्साने वळकटी दिली. ती होडीत ठेवून नावाडी नाव चालवू लागला. होडी मा मध्यावर गेली आणि एकदम मोठे वादळ झाले. त्यात ती नाव, नावाडी आणि ती वळकटी बुडून नाहीशी झाली. इतक्यात वादळ थांबले आणि ती नदीही नाहीशी झाली. तिथे केवळ जमीन होती. श्रीवत्साने ओळखले की हा सर्व शनीचा प्रताप आहे. आता त्याच्याजवळ पैसासुद्धा उरला नव्हता.
ते जोडपे एका खेड्यात गेले. तिथे लाकूडतोडे होते. त्यांच्याबरोबर श्रीवत्स रानात लाकडे तोडायला जाऊ लागला. ते लाकूडतोडे वाटेल ती लाकडे तोडीत. हा मात्र चंदनासारखी उंची पण मोजकीच लाकडे आणायचा. त्याच्या लाकडांना भाव देखील जास्त यायचा. त्याची भरभराट पाहून बाकीच्या लाकूडतोड्यांना त्याचे वैषम्य वाटले आणि त्यांनी त्याला आणि त्याच्या बायकोला गावातून हाकलून दिले. ती दोघे मग विणकरांच्या गावी आली. चिंतामणी सूत कातून पैसे मिळवू लागली. तिचे सूत इतर बायकांपेक्षा फार बारीक निघायचे. तिला मजुरी जास्त मिळू लागली. विणकर मंडळींशी आपले संबंध चांगले असावेत म्हणून श्रीवत्साने ते सर्वांना आपल्या घरी जेवायला बोलावले. चिंतामणी मोठी सुगरण होती. तिचा स्वयंपाक इतका चांगला झाला होता की विणकर घरी जाऊन आपापल्या बायकोला म्हणू लागले, जेवण करावं तर श्रीवत्साच्या बायकोनं, नाहीतर तुझा स्वयंपाक. हे ऐकून सर्व बायकांना चिंतामणीचा द्वेष वाटू लागला. एक दिवस ती त्या बायकांवर बरोबर नदीवर स्नानासाठी गेली. नदीच्या पुळणीत एक नाव अडकून पडली होती. नावाड्याने पुष्कळ प्रयत्न केले, पण ती नाव जराही मागेपुढे सरकत नव्हती. पण जाता जाता चिंतामणीचा हात चुकून त्या नावेला लागला आणि ती नाव सुळकून चालू ला चालू लागून पाण्यात उतरली. या बाईच्या अंगी काहीतरी दिव्य शक्ती आहे, ती आपल्या कामी येईल असे वाटून नावाड्याने तिला उचलून नावेत टाकले आणि नाव सुरू केली. गावातल्या बायकांना ती नकोच होती. तेव्हा तिच्या आरड्याओरड्याकडे आणि या प्रकाराकडे त्यांनी लक्षच दिले नाही. चिंतामणी अतिशय सुंदर होती. नावाड्याने उचलताच चिंतामणीने लक्ष्मीची प्रार्थना केली. ती म्हणाली, लक्ष्मी माते, माझ्या रूपापायी हा नावाडी मला भ्रष्ट करील, तर माझं रूप काढून घे, मला कुरूप कर, घाणेरडी कर. लगेच ती फार कुरूप झाली. तिच्या अंगावर फोड उठले, त्यातून रक्त आणि पू वाहू लागला, दुर्गंधी येऊ लागली. हे पाहून त्या नावाड्याने तिला नावेच्या एका कोपऱ्याच्या खोलीत कोंडून ठेवले. इकडे श्रीवत्स घरी आला तेव्हा त्याला नावाड्याने चिंतामणीला उचलून नेल्याचे कळले. त्याला फार दुःख झाले. तिला हुडकून काढायचेच असे त्याने ठरवले. तो त्या नावेचा शोध घेण्यासाठी नदीच्या काठाने चालत सुटला. रात्री त्याला एक रान लागले. तिथे माणसाची वस्ती कुठली? एका झाडावर चढून त्याने रात्र काढली. सकाळी त्याने पाहिले तर त्या झाडाला एक कपिला गाय बांधलेली होती. कपिलेला वासरू नसते, पण तिचे दूध कधी आटत नाही. श्रीवत्साने पाहिले तर ती गाय शेण टाकीत होती, ते सोने होते.
लगेच त्या ओल्या शेणाला त्याने विटांचा आकार दिला. वाळल्यावर त्या सोन्याच्या विटाच झाल्या. आता श्रीवत्साने तिथेच राहून नदीवर पाळत ठेवायचे ठरवले. नदीवरून त्याची नजर हलतच नसे. चिंतामणीला घेऊन जाणाऱ्या नावाड्याने एका बंदरात आपला माल उतरवला आणि तो परत फिरला. वाटेत त्याला सोन्याच्या विटांचा डोंगर दिसला. नाव थांबवून तो काठावर गेला. श्रीवत्स म्हणाला, हा डोंगर माझा आहे. तेव्हा त्याला पकडून सोन्याच्या विटा नावेत लादून नावाड्याने नाव सोडली. नावेत श्रीवत्स आणि चिंतामणी यांनी एकमेकाला ओळखले. चिंतामणीचे रूप बदलले. त्याचे इंगित श्रीवत्साने ओळखले. दोघे एकमेकांशी बोलले नाहीत, पण एकमेकांना त्यांनी खुणावले. नावाड्याला सोंगट्या खेळायचा नाद होता. श्रीवत्साला त्याने खेळायला बसवले. श्रीवत्स सोंगट्यात फारच वाकबगार होता. त्याची कसब पाहून नावाड्याला वैषम्य वाटले आणि त्याने श्रीवत्साला उचलून नदीत फेकून दिले. चिंतामणी ज्या फळीवर डोके ठेवून निजत असे ती फळी तिने नदीत टाकली. त्या फळीला धरून श्रीवत्स नदीतून तरत तरत काठाला लागला. रात्र पडत होती. श्रीवत्साला एक बाग दिसली. ही बाग मूळची एका विधवेची. ही विधवा राजाला मुख्य फुलांचा पुरवठा करणारी होती. पुढे दुर्दैवाने ही बाग एकाएकी वटली. तिथे फुले येईनाशी झाली. श्रीवत्स बागेत शिरला आणि काय नवल, सारी झाडे फुलांनी बहरून गेली. सकाळी ती म्हातारी विधवा उठली तेव्हा बाग फुललेली पाहून तिला हर्षवायू होण्याची वेळ आली. ती घराबाहेर पडली. हा चमत्कार कसा घडला तेच तिला कळेना. बागेत श्रीवत्स थंडीने कुडकुडत बसला होता. याच्यामुळेच बाग फुलली हे ओळखून तिने त्याला आपल्या घरी आणले आणि शेकोटीजवळ बसवले. खायला प्यायला दिले. मग ती रा धावत राजवाड्यात गेली आणि म्हणाली, मी आता तुम्हाला हवी तेवढी फुलं देऊ शकेन. तेव्हा ते काम तिला फेरवून देण्यात आले. श्रीवत्स काही दिवस तिच्या घरी राहिला आणि मग मला वाड्यात काही काम मिळवून दे अशी त्याने तिला विनंती केली. त्याला घेऊन ती राजवाड्यात गेली. हा माणूस फार हुशार आहे हे लवकरच सर्वांना कळेल. राजाने त्याला तुला कुठलं काम देऊ असे विचारले. तेव्हा मला नदीवरच्या कराची आकारणी करणारा अधिकारी नेमा म्हणून श्रीवत्स म्हणाला. तो आपली चाकरी बजावीत असताना एकदा आपली बायको जिच्यात होती ती नाव त्याने पाहिली. त्याने ती नाव थांबवली आणि नावाड्यावर आपल्या सोन्याच्या विटा चोरल्याचा आरोप ठेवला.
सोन्याच्या विटांची गोष्ट ऐकताच राजा देखील तिथे आला. त्यालाही त्या विटा अस्सल सोन्याच्या आहेत हे पाहून नवल वाटले. श्रीवत्साने त्या विटा वळताना बोटाने आपले नाव प्रत्येक विटेवर लिहिले होते. हे पाहून ते त्याचेच आहेत याबद्दल संशय राहिला नाही. श्रीवत्साने चिंतामणीची सुटका केली. ती नावेतून खाली उतरताच तिचा कुरूपपणा वगैरे गेला आणि ती पूर्वीसारखी सुंदर झाली. तीन वर्षे आता पूर्ण झाली होती. राजाने श्रीवत्साचा गौरव करून त्याला हत्ती घोडे देऊन त्याच्या घरी पाठवून दिले. त्याची हकीकत ऐकून राजा चकित झाला होता. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.